कारखाने आमच्याच देहाचे हाड खातात, कारखाने आमच्याच देहाचे हाड खातात. भांडवलदारांच्या बँकांमध्ये आमच्या रक्ताचा नफा साठतो. आम्ही घाम गाळतो. जे राजवाडे उभे करतात आम्ही उपाशी मरतो. ते राजवाडे उभे करतात, आम्ही उपाशी मरतो. ते मेजवान्या रंगवतात. हा न्याय कुठे आहे? हा धर्म कुठे आहे? हा समाज कुठे आहे? कामगाराची मुठ्ठी उघडली तर हडताल पेटेल, कामगारांचा आवाज उठला तर राजसिंहासन कोसळेल. फडणवीस साहेब, परत ही ओळ तुमच्यासाठी घेतोय बरं का. कामगारांची मुठ्ठी उघडली तर हडताल पेटेल. ज्या पद्धतीनं नेपाळमध्ये सध्याची जी परिस्थिती उद्भवली आहे ना फडणवीस साहेब, ती परिस्थिती फक्त या महाराष्ट्रातल्या तरुणाईला उद्भवायची वेळ तुम्ही आणू नका. इथल्या असंघटित कामगारांना तुमच्या विरोधात आवाज उठवायची वेळ तुम्ही आणू नका. जर का न्यायाची भूमिका तुम्हाला घेता येत नसेल तर त्या पदाचा राजीनामा तुम्ही देऊन टाकावा. की कामगाराची मुठ्ठी उघडली तर हडताल पेटेल, कामगाराचा आवाज उठला तर राजसिंहासन कोसळेल. म्हणजे फडणवीस साहेब, तुमची सत्ता सुद्धा घालवायची ताकद इथल्या महाराष्ट्रातल्या तरुणाईच्या गटामध्ये आहे. आम्ही आहोत भट्टीतले दगदगते कोळसे. फडणवीस साहेब, आम्ही आहोत भट्टीचे दगदगते कोळसे. आम्ही आहोत हातोड्यांचा आवाज. आम्ही आहोत उद्याची सकाळ, जी न्याय मागते, जी स्वाभिमान मागते, जी क्रांती मागते. आणि जर तुम्ही नाही या गोष्टी आम्हाला दिल्या तर क्रांतीची मशाल उद्या पेटवल्याशिवाय इथला असंघटित कामगार शांत बसणार नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही जर शब्द देताय भूमिपुत्रांना तर तुम्ही त्यांना परमनंट जॉब दिला पाहिजे. मला माहिती आहे की तुमच्या चिंते होणार नाही, कारण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ज्यांना लोकांनी एवढ्या मोठ्या पदावरती नेऊन बसवलं त्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा माझं एक सांगणं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जे काय असंघटित कामगार आहेत, खरं तर या महामानवानं कामगारांच्या असणारे बारा तास कामाची जी वेळ होती ती पद्धत बंद करून बारा तासावरून कामाची जी वेळ आहे ती आठ तासावरती आणली. किंवा जे काही कंपन्यांमध्ये काम करणारे माणसं असतील किंवा कुठेही काम करू द्यावं, आठ घंटेची ड्युटी देवेंद्र फडणवीसनी बारा घंटेवरती नेऊन ठेवली आहे. त्याची अधिकृत घोषणा त्यांनी केली. फडणवीस साहेब, प्रत्येक माणसाला कुटुंबासाठी वेळ द्यायचा असतोच असतो. जर बारा घंटे जर प्रत्येक कर्मचारी कंपनीमध्ये म्हणा किंवा कुठल्याही ठिकाणी कामावरती जर गेला, त्याला जायला यायला तास तास दोन दोन तास लागतायत, म्हणजे सतरा अठरा घंटे त्याच्या आयुष्यातले जर इकडं जर गेले, त्याने झोपायचं कधी, कुटुंबाला वेळ द्यायचा कधी? हे सगळ्या गोष्टी तुमच्या मनात नाही होणार. तुम्हाला त्या पदावरती जनतेने बसवलं, तुम्ही जनतेचे नोकर आहात, ही गोष्ट लक्षात ठेवा. येणाऱ्या काळामध्ये हे जे काही कंपन्यांच्या बाबतीत तुमचे जे असणारे चुकीचे धोरण आहेत, पहिले हे तुम्ही सुधारून घ्या.
कारण स्थानिक स्वराज्य संस्थांना तुम्हाला जो काही झटका, जो काही फटका बसणार आहे ना, या गोष्टीमुळे बसणार आहे. येणाऱ्या काळात प्रत्येक तरुणाला माझं तेच सांगणं आहे, कुठल्या पक्षाला, कुठल्या जातीला, कुठल्या धर्माला माझा विरोध नाहीये, परंतु जो माणूस तो त्याची माणुसकी सोडून तो जर जंगली जनावर बनत असेल, तो जर पिसाळ्यासारखा करत असेल तर त्याला ठेसून काढणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे आणि ते आपण केलं पाहिजे. कुठला पक्ष पाहू नका, कुठल्याही पक्षाची विचारधारा वाईट नसते हो. हे राजकीय पुढारी आपल्या हिशोबाने आपल्या स्वार्थासाठी आपल्या पोळीवरती तूप ओढण्यासाठी विचारधारा बदलवतात, त्याला आपण काय करू शकत नाही. पण योग्य माणसं द्या जे तुम्हाला न्याय देतील, जे तुमच्यासाठी लढतील, जे तुमच्यासाठी झटतील, अशा योग्य व्यक्तिमत्वांना ताकद देऊन त्यांना तुम्ही या चांगल्या पदावरती बसवा की जेणेकरून तुमचा विकास होईल. अमक्या अमक्या पुढाऱ्याच्या नावे या या विकास निधीतून हे काम दिलं, यांच्या यांच्या कृपेने काम आले. अरे तुमच्या बापाची पेंड आहे का? सामान्य नागरिकांचा पैसा जो टॅक्सच्या माध्यमातून वरती जातो तोच पैसा, आमचाच पैसा आमच्यावरती ओवाळता आणि तुमच्या नावावर त्या बॅनरवरती लागणार का? आणि त्याच्यात दहा टक्के पंधरा टक्के तुम्ही खाणार. कुठला नियम झाला, कुठली पद्धत झाली? सामान्य लोकांना माझं हेच म्हणणं आहे, पहिले सुधरा रे, तुम्ही सुधरा. जोपर्यंत तुम्ही सुधरत नाही, जोपर्यंत तुम्ही शाणे होत नाही, तोपर्यंत हे डोंकी तुम्हाला येड्यात काढणार आहेत, हे बावळट तुम्हाला येड्यात काढणार आहेत. तुमचा विकास झाला पाहिजे, तुम्हाला रोजगार मिळाला पाहिजे. आपण जर पाहिलं परप्रांतीय आपल्या सुप्यामध्ये आले, आपल्या एम I D सीमध्ये नोकऱ्या करायला लागले, आपल्या पोरांचा रोजगार गेला, त्यांचे कॉन्ट्रॅक्ट झाले, आपल्याच आई बहिणीकडे वाईट नजरेने पाहायला लागले. कितीतरी आपल्याच मुली त्यांनी प्रेमाच्या जाळ्यात अडकवल्या आणि त्याला बिहारला घेऊन गेले. ही वस्तुस्थिती आहे.